सोलापूर शहरात पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावली असून नागरिकांची चिंता वाढवणारं वातावरण निर्माण झालं आहे. आज दिवसभर ढगाळ वातावरण होतं, मात्र सायंकाळी चारच्या सुमारास अचानक पावसाच्या सरी कोसळल्या आणि त्यानंतर सहा वाजल्यानंतर पावसाचा जोर प्रचंड वाढला. सोलापूर शहरातील सात रस्ता, रंगभवन, विजापूर रोड, जुळे सोलापूर, आसरा बस स्टँड परिसर यासह इतर भागातही पावसाच्या जोरदार सरी सुरू आहेत. आकाशात काळे ढग दाटून आले असून विजांच्या कडकडाटासह पावसाची बॅटिंग सुरू आहे. केवळ दोन दिवसांपूर्वी ढगफुटी सदृश पावसाने सोलापूरकरांची झोप उडवली होती. अनेक भागात तीन फुटांपर्यंत पाणी शिरले होते, त्यामुळे नागरिकांचे मोठे हाल झाले होते. आता पुन्हा पाऊस सुरू झाल्यामुळे शहरवासियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान यंदाच्या पावसाळ्यात सोलापूरला अतिवृष्टीचा सामना करावा लागत आहे.